ये सुस्वागतम.
मस्तच आहे रे.
आवडली का खोली तुला?
हो, तू सांगितलं होतंस त्यापेक्षा सुंदर आहे.
ही माझी खोली आहे तुझ्या मागे. हे दार आहे, हे माझ्या खोलीच.
हा हे.
ही माझी खोली आहे आणि ही तुझी खोली.
अच्छा.
तुझ्या बाजूलाच आहे मी.
हम्म. अच्छा.
तुझं सगळं सामान वगैरे लावून घेतलंय मी.
हम्म.
पाण्याची बाटली बघ तिकडे ठेवली. आणि इथे तुला काही झालं ना तर इथे सिक्युरिटीची घंटी आहे, कळलं?
अच्छा, हां.
काय झालं, तुला काय गरज लागली, अडचण लागली तर ते दाबायचे. आता नको दाबू, तो माणूस येईल पटकन तुला बघायला.
हम्म. हम्म.
आवडली का?
हो.
इथे बसायला आहे तुला चांगली जागा. आणि हे तुझ्यासाठी सर्वात खास. <laughs> बघ आता, आपल्या भायखळ्याच्या खोलीपेक्षा मोठा आहे इथे तुला.
हो,
बघ तुझ्या आंघोळीची व्यवस्था कशी छान आहे इथे.
छानच आहे.
असू दे, ते नंतर घे सकाळी आंघोळ करताना. हे असं वर जातं आणि आंघोळ करताना खाली करायचं, म्हणजे तू पडणार नाहीस.
हम्म.
पोतं घातलंस पण. <laughs> तिकडे पण तुला टॉयलेटला दुसरं हँडल आहे, कळलं? आणि काय झालं तर ते लाल दोरी दिसते ना,
हम्म. हां. 2, 4, 6 हँडल आहेत.
हो इथे पण हँडल आहेत. हेअर ड्रायर आहे, आरसा आहे तुला. काय का मामी, मुशी कुठे आहे?
मुशीच नाही.
<laughs> मुशीच नाही काय तिकडे. हे आजकाल असे बनवतात, कळलं? आंघोळीचं पण पाणी जायला ती मुशी दिसणार नाही या प्रकारे अशी ती बनवलेली आहे. हा, ते सांगायला विसरलो, ते पाणी बाहेर येऊ नये म्हणून बघ तू आंघोळीच्या ठिकाणी जाऊन बघ आणि ते खेचून घ्यायचं काचेचं दार. आत जाऊन खेचायचं, खेचून आधी करायची गरज नाही, आत जाऊन मग नंतर खेचायचं.
हम्म.
आता बस तिकडे पाण्याचं कसं आहे ते तुला दाखवतो, समजावून सांगतो. इथे पाण्याचा जोर आहे, शून्यावर आहे म्हणजे आता पाणी नाही येणार. इकोवर ठेवलं तर सर्वसाधारण पाणी येतं आणि त्याच्या पुढे ते जात पण नाही.
हम्म.
ते जाण्यासाठी हे बटन दाबायचं, मग हे तू त्या इकोपेक्षा पण जास्त वर करू शकते, मग तुला जोराने पाणी येईल.
हम्म. हम्म.
तसंच पाणी किती गरम पाहिजे यासाठी इथे आहे. तर इथनं पाणी चालू केलं की इथे 40 अंशाचं पाणी येणार.
हम्म.
तुला कमी करायचं आहे पाणी तर तू असं करू शकतेस, नाही असं करू शकतेस, कळलं?
हम्म.
जास्त पाहिजे गरम तर असं करू शकतेस.
हम्म.
मात्र ह्याच्यापेक्षा गरम येऊ नये संरक्षणासाठी म्हणून त्यांनी इथे बटन दिलेलं आहे.
हम्म.
हे बघ, ह्याच्या खाली जात नाही ना. आता मी बटन दाबलं तर हे बघ, हे आणखीन हे म्हणजे हे अगदी कढत पाणी येणार.
हम्म. हो.
भातशील सांभाळ.
हो.
त्यासाठी त्यांनी ते असं बटन ठेवलेलं आहे की ते असं मग ते बाहेर येतं.
असं केलं की हे बघा आला आवाज. साबण वगैरे सगळे दिलेले आहेत. या आता इथेच बसून राहणार का?
असंच.
हा आलेस त्याच्याबरोबर बरोबर उठायला पटकन झालं तुला, बघितलंस?
हो.
बंद कसं करणार ते? बस ढकलायचं ते बरोबर जातं मागे. चला आता आराम करून घे, प्रवासाचा शीण आला असेल तुला.
हो.
बस ऐस पैस बैस. <laughs>
बसले मी ऐस पैस.
ठीक आहे, वाटेत घेतल्या सगळ्या वस्तू खायला. म्हटलं कधी पोचू आपण हॉटेलवर, बाहेर जायचं असेल तर जाऊ. आधी हे बघ काय काय आहे इथे, संपवलं पण पाहिजे. हे कधी पण खाता येईल. सटर फटर वेफर आहेत. सकाळी तुला जर उठायला लवकर जमलं नाही नाश्त्याला तर केळी आहेत दोन, तुला लागतात महत्वाची.
हो.
हे घे, हे घे, हे माझं आहे. <laughs> ऐनवेळी मिळत नाही तर. ऑरेंज काय आहे, ऑरेंज स्प्रेड्स इथली गोष्ट आहे. हे घे काजू, हे पिस्ता आहे तिथे मम्मी. आणि हे आता गरम नाही केलेत, हे आपल्या पॅटीस सारखं आहे. हे खायला घे तू आताच खा. एक काम करूया आपण, आता नको बाहेरचं जाऊ द्या, हे उगाच फेकावं लागेल नाही तर, कारण हे नंतर मग रबरासारखे होतील. कारण हे खाऊन घेऊया, माझं पण अर्ध राहिलं मी.
पण आधी ते बाकीचं बघ.
बाकीचं काय खाणार? हे जे आहेत ना, हे जे पुडी बंद आहेत ना, काजू पिस्ते वगैरे, ते आपलं सटरफटर प्रवासात खायला ठेवलेले आहेत. हे पाहिजे तर रात्री डेझर्टसाठी म्हणून खा. हे कसल्या फळांचं आहे, हे अफरसेकचं आहे, आणि हे चेरी का काय, चेरी का स्ट्रॉबेरी का लिची, माझ्यासाठी सगळं आहे. नेहमी त्या शब्दांचा घोळ होतो मला. मटणाबद्दल मधला विचार बरोबर मला माहिती आहे. फळांबद्दल कुठलं हे फळ का भाज्यांचं हे नाव की त्याचं ते नाव, आवडत असेल तर खा, शिळं झालं असेल तर खाऊ नको. शिळं नाही ते ताजं आहे, मात्र ते गरम नाही राहिलं. बस थांब्यावरच घेतलं मी, म्हटलं कधी जाऊ पोचू, इथे काय व्यवस्था आहे वगैरे. इथे जरा उंचवटा आहे, हॉटेलपासनं वर जाताना उंचवटा आहे. तुला जमेल नाही जमेल तर ते हां. आधी शर्ट बदलला होता मी, एकदम गरम झाला, घामाघूम झाला होतो. बघितलं मी इथे, हा तू पण बदलला शर्ट. किती गरम आहे इथे. मला वाटलं होतं वातावरण साधं असेल, रात्रीसाठी जॅकेट वगैरे आणलं मी, रात्री थंडी असेल थोडीशी. आपण उत्तरेला आहोत, पोलंडचा उत्तर भाग झाला हा वॉर्सा म्हणजे. त्याच्यामध्ये दाखवलं रात्रीचं 14 अंश तापमान दाखवलंय. माझ्या खोलीमध्ये पसारा तसाच आहे. खरे म्हणजे ही एकच खोली आहे, कळलं, वेगळी खोली नाही आहे. वेगळी करून दिली, ती लहान खोली आहे एकाच बिछाण्याची. म्हटलं दुकानात चमचा घ्यायला विसरलो प्लास्टिकचा, तिथे लॉबीमधनं त्यांच्याकडनं एक चमचा मागून घेतलं. की चांगला चमचा किती छान आहे, बघितलंस? आवडलं का तुला?
हो.
हां ठीक आहे ना?
हो.
हा हा हा.
गरम आहे किती, जरा थोडं गले में ठंडक. Cheers mummy. Mummy तुला पाणी आहे? पाण्याच्या बाटल्या 2 घेतल्यात मी. इथे लॉबीमध्ये नंतर आणखीन मिळतील 3 बाटल्या. पचकाय काहीतरी. मग सेलमध्ये दिसलं, मी पटकन घेतलं, चूक झाली.
चांगलं नसेल तर नको हो पिऊ.
मी म्हणत होतो खाली बारमध्ये नंतर जाता आलं नाही, जेवलो असतो आपण.
जाऊ नंतर.
जेवशील तू?
जेवणार नाही.
अहो मग आता कशाला खातेस हे सगळं?
आता उघडलं मी.
मम्मी मी तुला काय म्हणालो, मी म्हणालो तुला आता खाली जायला जमेल नाही जमेल म्हणून ते हे आणलं.
दूध घेईन, दूध घेईन.
आता तू बोलतो खाली जाणार खाणार हे, मग कशाला खातेस ते?
तुझ्यासाठी.
ते ते मी खातो, हे संपवतोय, बाकीचं उघडू नकोस आता. मस्तपैकी जाऊन एवढी मोठी छान लॉबी वगैरे आहे तिकडे, मस्तपैकी खायचं ना. मला वाटतं थकली असशील तू, थकली नाहीस तू? एवढा अख्खा दिवस फिरलीस ते पण.
आठवण.
तोंडबिंड धुवून घे तू. हा तू हा माझ्या खोलीमध्ये धुतलास तू तोंडबिंड? हां, शर्ट बदललास, बरं केलं. चपला आणलेल्या आहेत त्या चपला घाल, दिवसभराचे बूट आहेत पायामध्ये. आणि मग उद्यापासून फिरायला सुरुवात. सकाळी आरामात उठायचा, फिरायला वगैरे जायचं म्हणजे काय, सकाळी उठून अगदी काय प्रेक्षणीय स्थळ बघायचं म्हणजे घाई बी करायची नाही, मग काय फायदा फिरण्याचा, फायदा काय आहे की नाही? बरोबर. तापलेल्या डोक्याने आणि दुखऱ्या पायाने फिरायला जायला, प्रेक्षणीय स्थळ बघायला मजा काय?
नाही.
म्हणून म्हटलं आरामात उठायचं, सगळं काही आरामात करायचं. तो जो आनंद आहे तो आनंद घ्यायचा आहे आपल्याला. मी कसा घेतो, घेतो म्हणजे आनंद घेतो.